घरकुल लाभार्थ्यांना मोठा दिलासा. आयुक्त सत्यम गांधी यांच्या हस्ते एकशे सोळा जणांना मंजुरी पत्रांचे वाटप. बांधकाम विकास शुल्क माफ, दिव्यांग व आशा सेविकांना थेट जागेवर जाऊन पत्र सुपूर्द. सांगली येथील सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन पॉईंट शून्य अंतर्गत घरकुल मंजूर झालेल्या एकशे सोळा लाभार्थ्यांना आज महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या हस्ते मंजुरी पत्रांचे वाटप करण्यात आले. केंद्र शासनाच्या अंगीकार उपक्रमाअंतर्गत शासकीय योजनांचा प्रचार प्रसार आणि लाभ वितरण करण्याच्या विशेष कार्यक्रमात ही पत्रे वितरित करण्यात आली. बांधकाम परवान्यातील विकास शुल्क माफ करण्याचा निर्णय. लाभार्थ्यांशी संवाद साधताना आयुक्त श्री सत्यम गांधी यांनी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. ते म्हणाले, लाभार्थ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी शासनाने शासनाने बांधकाम परवाना काढताना लागणारे विकास शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. याचा थेट फायदा लाभार्थ्यांना होणार आहे. प्राधान्य आणि प्रत्यक्ष वितरण. प्रधानमंत्री आवास योजनेच्या मार्गदर्शक तत्वांनुसार दिव्यांग नागरिक, अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांना प्राधान्य देण्यात आले. त्यानुसार आयुक्त गांधी यांनी काही दिव्यांग लाभार्थी आणि आशा सेविकांना प्रत्यक्ष त्यांच्या स्थळी जाऊन मंजुरी पत्रे वितरित केली. वेळेत बांधकाम पूर्ण करण्याचे बंधन. आयुक्त गांधी यांनी सर्व लाभार्थ्यांना लवकरात लवकर बांधकाम परवाने काढून तातडीने बांधकाम सुरू करण्याचे आवाहन केले. यापूर्वी ज्यांनी अनुदान घेऊन वेळेत बांधकाम पूर्ण केले नाही, त्यांच्याविरुद्ध अनुदान वसुली व बँक खाती गोठवण्याची कार कारवाई करण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे शासनाकडून मिळालेल्या निधीचा योग्य वापर करून घरकुल बांधकाम वेळेत पूर्ण करणे बंधनकारक आहे. मनपाकडून संपूर्ण कार्य सहकार्याची ग्वाही. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात योजना कक्ष प्रमुख साखर शिंदे आणि सर्व लाभार्थ्यांना एक महिन्याच्या आत बांधकाम परवाना काढण्याचे आवाहन केले. तसेच अनुदानासाठी आवश्यक असलेल्या जिओ टॅगिंग प्रक्रियेची माहिती देत महानगरपालिकेच्या वतीने पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी गिरीश पाठक, अभियंता महेश मदने तसेच महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.